माढा मतदारसंघामधून स्वाभिमानी शेतकरी संघटना लढणार स्वबळावर. होय, 2024 मधील लवकरच होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांची भूमिका काय असेल? ते स्वबळावरती लढतील किंवा कुठल्या तरी राजकीय पक्षाबरोबर युती करतील का? व प्रामुख्याने माढा लोकसभा मतदारसंघामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना आपला उमेदवार देणार का? याविषयी सातारा जिल्ह्याचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री धनंजय महामुलकर साहेब यांच्याशी माणदेश न्यूजने साधलेला संवाद. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक दादाराजे भोसलेसह महेंद्र भोसले, माणदेश न्यूज, फलटण.
मित्रांनो, आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज आपण आलो आहोत फलटण या ठिकाणी. आज फलटणमध्ये आल्यानंतर आमची भेट झाली धनंजय महामुलकर साहेब, जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत. नितीनरावजी यादव साहेब आहेत, ते फलटण तालुक्याचे तालुकाध्यक्ष आहेत आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते. आज आपण जाणून घेणार आहोत जी लोकसभेची निवडणूक थोड्या दिवसामध्ये येऊ घातलेली आहे आणि माढा मतदारसंघामध्ये हा फलटण तालुका येतो. तर फलटण तालुक्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेची लोकसभेच्या निवडणुकीविषयी काय भूमिका आहे ते आज आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया. नमस्कार साहेब, आपण काय सांगू इच्छिताल की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जी येत्या थोड्या दिवसातच लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे, त्याविषयी तुम्ही काय सांगू इच्छिता?
माढा मतदारसंघामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेने 1914 2014 साली फलटण तालुक्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेला चांगलं लीड दिलेलं आहे. फलटण तालुक्यात स्वाभिमानी शेतकरी संघटना ही मूळपासून खासदार राजू शेट्टींच्या विचाराची आणि शेट्टी साहेब जे सांगतील ते 100% फलटण तालुक्यात होणार आणि फलटण तालुक्यात जो शेट्टी साहेब उमेदवार ठरवतील त्याला 100% लीड मिळणार, एवढं मी सांगतो.
आज आता इथं बघितलं सर आपण तर माढा लोक मतदारसंघाचे जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्याविषयी तुम्ही काय सांगू शकाल किंवा जनतेची त्यांनी किती योग्य प्रकारे दक्षता घेतली किंवा नाही हे तुमच्या तोंडून आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
माढा मतदारसंघाचे खासदार आत्ताशी जागे झाले, इलेक्शन जवळ आले. ह्याच्या आधी त्यांचा 3-4 वर्ष झालं संपर्कच जनतेशी नव्हता. आत्ता ते पेपरच्या माध्यमातून वगैरे दाखवतात, हा निधी मी आणला, तो निधी आणला. बरं ठीक आहे, पण फलटणचं राजकारण हे ताटात सांडलं काय आणि वाटेत सांडलं काय, हे दोन्ही नाईक निंबाळकर ही एकच आहेत.
आता दुसरा एक प्रश्न तुम्हाला विचारतो की माढा मतदार लोकसभेच्या मतदारसंघामध्ये फलटण, घाटावरील माण खटाव तालुका, त्याच्यानंतर इंदापूर तालुका, हे जे तालुके येत आहेत, पण माण खटावची जनता असे म्हणते की खासदारांनी कधी आम्हाला दर्शन दिलं नाही. सामान्य मतदारांना आपल्या लोकसभेचे किंवा आपल्या मतदारसंघाचे खासदार कोण आहेत हे सुद्धा माहीत नाही. तर त्याविषयी तुम्ही काय सांगू शकाल की तुम्ही फलटण तालुक्यामध्ये त्यांचा जनसंपर्क जास्त आहे किंवा कसा आहे?
त्यांचा जे जनसंपर्क खालीच आहे वाटतं माळशिरस तालुक्या किंवा सांगोला. आमच्या भागात तर खासदारांचा काही जनसंपर्क नाही. माण तालुक्यात आता तुम्हाला माहिती आहे काय विषय त्यांचा ते.
आभार आहे साहेब. आपण पुढचा प्रश्न विचारूया साहेबांना की साहेब, स्वाभिमानी शेतकरी संघटना ज्या विचारधारेवर चालले, शेतकऱ्यांचे ज्या प्रकारे तुम्ही प्रश्न सोडवता, शेतकऱ्यांचं ज्याप्रमाणे तुम्ही त्यांना आधार देता, तर शेट्टी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही चालत असताना आज माढामध्ये मतदारसंघामध्ये तुमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा खासदार असावा असं तुम्हाला वाटतंय का?
100% असावा असावा. आणि माढा मतदारसंघामध्ये साहेबांनी जे सीट फिक्स करणार आहेत त्यावर साहेबांच्या बरोबर आम्ही 100% राहणार. फलटण तालुका लीड आम्ही 100% साहेबांना देणार.
नक्कीच तुमचे विचार अगदी चांगले आहेत. आपण पुढचा प्रश्न विचारूया फलटण तालुक्याचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष नितीनजी यादव यांना. सर, तुम्ही काय सांगू इच्छिता की फलटण म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये कुठले कुठले तालुके येतात आणि या तालुक्यामधून आपल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या उमेदवाराला निवडून येण्याचा चान्स आहे किंवा तो चान्स बरोबरीच सुटेल असं तुम्हाला कसं वाटतंय?
माढा मतदारसंघात 6 तालुके येतात. फलटण आहे, माळशिरस आहे, खाली तुमचा माण खटाव आणि पंढरपूर, सांगोला, पंढरपूर सांगोला. मी याच्यातून तुम्हाला हे करमाळा एक आहे, याच्यातून हे सांगू इच्छितो की जर माढा मतदारसंघातून शेतकऱ्यांचे प्रश्न जर सोडवायचे असतील, सर्वसामान्य फक्त शेतकऱ्यांचेच नाही तर सर्वसामान्यांचे इतर घटकांचे जर प्रश्न सोडवायचे असतील तर सर्वसामान्य घरातूनच जो उमेदवार उभा राहील तो म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, आणि तो उमेदवार जो खासदार माजी खासदार राजू शेट्टी साहेब जो देतील ते त्यांच्यामार्फत आम्ही माढा मतदारसंघातून सर्वसामान्यांचे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचा 100% प्रयत्न करणार. आणि आम्हाला याची निश्चित गॅरंटी आहे की या 2014ला आमचा निसटता पराभव झालेला होता, पण तो ह्यावेळेस आम्ही निश्चित भरून काढू.
म्हणजे तुम्हाला अगदी पूर्णपणे खात्री आहे की राजू शेट्टी साहेब जो उमेदवार देतील तो नक्कीच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचाच माढा लोकसभेचा खासदार स्वाभिमानी शेतकरी संघटनेचाच असेल.
100%. कारण आता जर आम्ही राजकारण बघतोय तर शेतकरी प्रश्नावरती माढा मतदारसंघातच काय, अख्खा महाराष्ट्रातच कुणीच बोला, स्वाभिमानी शेतकरी संघटना जर सोडलं तर शेतकरी प्रश्नावर कोणी बोलायलाच तयार नाही. त्यातल्या त्यात राहिला माढा मतदारसंघ. माढ्यामध्ये तर अशी अवस्था आहे की सर्व पक्षाचे जे नेते पुढे आहेत हे सगळे एक आहेत, आपापल्या सीटा वाटून घेणार आणि मॅनेज करून ते निवडून आणणार. पण शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच ऐरणीवरती सोडणार. मग कुठले प्रश्न आहेत? तर शेतकऱ्यांचा पहिला प्रश्न असेल, पहिल्यांदा लागणारा म्हणजे पाणी प्रश्न असेल. दुसरा प्रश्न आहे लाईट, शेतकऱ्यांना लागणारी मोटर कृषी पंपासाठी लागणारी लाईट ही पहिले 24 तास मिळायची, नंतर 12 तासावर आली, आता 8 तासावर 4 तासावर आली. हे जर प्रश्न तर सोडवणारच नसतील राजकीय पक्ष कुठले. हा प्रश्न आजपर्यंत शेतकऱ्यांचे प्रश्न फक्त स्वाभिमानी शेतकरी संघटना घेऊनच पुढे गेले आणि सोडवून पण दाखवलेले आहेत.
नक्कीच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं सगळीकडे कौतुक होत असतं या.